Smart Ahmednagar news.
भरदिवसा घरफोडी करणारे जेरबंद. नेवासा तालुक्यातील खरवंडी येथे भरदिवसा घरफोडी करणारे दोघे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून एक लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी शनिशिंगणापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. चोरीचे दागिने हस्तगत. रोहित नादर चव्हाण, वय सत्तावीस, राहणार चिचोंडी पाटील, अहमदनगर. करण शिरसाट भोसले, वय अठ्ठावीस, ढोरेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी चोरी केलेले दागिने दौलावडगाव येथील सोनारास विकली. गुन्हे शोध पथकाने सोनाराकडून चोरीचे दागिने हस्तगत केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar news.